गेल्या काही दिवसांपासून पुण्यातल्या गौतमी पाटीलने केलेल्या वाहनाचा अपघात असेल किंवा गुंड निलेश घायवळ प्रकरण असेल, या दोन्ही प्रकरणाला कुठेतरी राजकीय किनार येणार का असा प्रश्न उपस्थित असताना आता थेट त्यात पहिल्यांदा शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी उडी घेतली आणि त्यानंतर पुण्यातल्या राजकारण आता परत एकदा चर्चेत आलं ते याच दोन महत्त्वाच्या विषयांमुळे. धंगेकर असं म्हणतायत की चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमधून थेट गुन्हेगारी चालते. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी त्यांचेच एकेकाळी कट्टर विरोधक असलेले पण आता महायुतीत असलेले आमदार <laughs> खरं तर आहेत. काय सांगणार तुम्ही, हसताय खरं तर, आता काय प्रश्न आहे म्हणजे हा दोन्ही तुम्ही एकाच पक्षात आहात, युतीमध्ये आहात, पण पुन्हा एकदा वादाची ठिणगी या दोन्ही प्रकरणामुळे पडते आणि थेट तुमच्या मंत्र्यांवर, तुमच्या नेत्यांवर आरोप होतो.
नाही, सर्वात पहिल्यांदा मी हसलो की हे महायुतीत असलेले, मी सुरुवातीपासून महायुतीतच आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी कधीच कुठं बदलून गेलेलो नाही आहे, त्यामुळं मी हसलो. दुसरा विषय जो आहे की आमचे जे नेते चंद्रकांत दादा आहेत त्यांनी जो पहिल्यांदी पोलीस प्रशासनाला फोन केला तो एका रिक्षा ड्रायव्हरचा अपघात झाला आणि त्या अतिशय हातावर पोट असणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातील त्यांची मुलगी आणि त्यांच्या परिवारातील लोक चंद्रकांत दादांकडं न्याय मागण्याकरता आले. त्यांना न्याय देण्याकरता DCPंना त्यांनी फोन केला. पहिलं वाक्य सोडलं तर त्यानंतर दादांनी जे काही संभाषण केलं ते किमान जे कोणी त्या अपघात झाल्यानंतर जर त्यांची परिस्थिती असेल तर त्यांना किमान ह्या हातावर पोट असणाऱ्याचं हॉस्पिटलचं बिल किंवा त्या उपचाराकरता काहीतरी मदत करता येईल का ह्याकरता आपण प्रयत्न करावे, त्यांना योग्य ते नोटीस पाठवून त्यांच्या योग्य ती कायदेशीर कारवाई करावी ही मागणी केली. मुळात हा विषय तिथं तेवढाच पुरता होता. त्याच्यानंतर निलेश गायवा किंवा इतर पुणे शहरातील चाललेल्या गुन्हेगारीविषयी पोलीस प्रशासनाने अतिशय कणखर भूमिका घेतली. प्रत्येक गुन्हेगारावर अतिशय सक्षमपणे सर्व अर्थाने आत्तापर्यंत अशा पद्धतीच्या कारवाया झाल्या नाही की त्यांची प्रॉपर्टी असतील, त्यांच्या बँक अकाउंट्स असतील, त्यांची कार्यालय असतील, त्यांचे हितसंबंध असतील, अशा सगळ्यांवर कडक कारवाई करण्याचं काम पोलीस प्रशासनाने आत्ता केलं आहे. आणि ते शासनाच्या ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या कडक निर्देशानुसार हे आत्ता पोलीस प्रशासन काम करत आहेत. त्याच्यावर त्यांनी करत असलेल्या कारवाईत कुठल्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप हा केला जात नाही. जे आरोप चंद्रकांत दादांवर होत आहेत ते बुनबुडाचे आहेत हे सांगण्याकरता मी आपल्याशी संवाद साधलेला आहे.
पण एका बाजूला काही वेळासाठी आपण धंगेकरांचे मुद्दे बाजूला ठेवूयात.
चंद्रकांत पाटलांचं पहिलं विधान जे आहे तुम्ही म्हणताय ते जर सोडलं, पण ते पहिलं विधान अतिशय चर्चेत आलं, कारण थेट डीसीपींना फोन करून ते म्हणतायत गौतमी पाटीलला उचलायचं का. आता उचलायचं का या शब्दांवरनं जर तुम्ही स्वतः आमदार आहात, लोकप्रतिनिधी आहात, याचा रोष जो आहे तो जनतेमध्ये गेल्याचं पाहायला मिळत नाही.
हो, नाही, मी तेच सांगितलं, जर आपण तो पहिलं वाक्य तेवढंच पहिलं वाक्य घेतलं तर रोष नक्की आहे, परंतु त्यानंतर जी पूर्ण संभाषण जर आपण दादांचं आणि DCP साहेबांचं पूर्ण ऐकलं की त्यानंतर लक्षात येईल की ही बोलीभाषा असती, ती एखाद्या वेळेस एखादा शब्द आणि त्यामागचे असणारा हेतू ह्यातला जर फरक आपण समजला तर त्याच्यातला स्वच्छ हेतू चंद्रकांत दादांचा एवढाच होता की ते सामान्य रिक्षावाला जो हातावर पोट आहे आणि त्याचं कुटुंब आले त्याला न्याय कशा पद्धतीने आपण देऊ शकतो याकरता केलेला तो प्रयत्न होता.
आता धंगेकर असं म्हणतात की चंद्रकांत पाटलांच्याच ऑफिसमधनं गुन्हेगारी चालते. कुठेतरी अनेक वेळा आपण जर पाहिलं तर धंगेकरांचे मुद्दे हे नेहमी आक्रमकपणे राहिलेले आहेत. आता ते युतीमध्ये सुद्धा आल्यावर ते जर बोलत असतील तर कुठेतरी तुम्ही याबाबतचं लक्ष देणं असेल किंवा त्यांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, मुळात मी तो विषय फार गंभीरपणाने घेत नाही आणि ह्या विषयात महायुती म्हणून काय निर्णय घ्यायचा तो निर्णय घेण्याचा सर्व अधिकार आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, प्रदेशाध्यक्ष असतील आणि शहरातले सुद्धा आमच्या खूप प्रमुख नेते आहेत, हे त्या त्या पद्धतीने राज्यस्तरावर शहरस्तरावर निर्णय घेतील. या दोन विषयांकरताच मी बोलवलं की चंद्रकांत दादांनी जो पहिला फोन केला तो सर्वसामान्य रिक्षावाला आणि त्याच्या कुटुंबाला न्याय देण्याकरता केला आणि दुसरा जो आरोपी आहे निलेश घायवळ असेल किंवा पुणे शहरात किंवा इतर कुठेही गुन्हेगारी चालली असेल त्या गुन्हेगारांना पूर्ण नेस्तानुभूत करण्याचं काम पोलीस प्रशासना माध्यमातून आता ज्या पद्धतीने चाललेलं आहे त्या ह्याच्यात कुठलाही राजकीय हस्तक्षेप नाही, किंबहुना हे करण्याला शासन हे भाग पाडत आहे की ह्या सगळ्यांचं समूळ उच्चाटन करा, या पद्धतीच्या कारवाया पोलीस प्रशासनातर्फे आणि शासनाच्या माध्यमातून चाललेल्या आहेत. त्याच्यात आमच्या चंद्रकांत दादा असेल किंवा तुमचा आमचा नेता असेल याचा कुठलाही राजकीय हस्तक्षेप नाही.
पण तुम्ही आता म्हणताय की मी वाक्य फार मनावर घेत नाही. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस पण तुमची भूमिका अतिशय पीस मेकर, सायलेंट गेम सुरू, टेस्ट मॅच खेळण्या टाईपमध्ये सुरू होता. तुम्ही कधीच विरोधकांवर बोलला नाहीत आणि त्याच्यामुळे कदाचित तुमचा विजय झाला असावा. पण आता सुद्धा जर विरोधकच तुमच्याच युतीमधले जर असं बोलत असतील तर तुम्ही का उत्तर देत नाहीत?
नाही, नाही, मी उत्तर देतो आहे. मी तेच सांगितलं, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, आमदार आहे. महायुतीच्या संदर्भात आणि मी कायम शिस्त ज्या संस्कारातनं आलं त्याच्यातनं मी शिस्त पाळणार आहे. त्यामुळं महायुतीच्या विषयात मी कुठल्याही विरोधकांवर बोलत नाही. तर महायुतीत जो आज घटक पक्ष आहे तो काय बोलतो, त्यांनी का बोलावं, कसं बोलावं आणि त्याला काय उत्तर द्यावं, जोपर्यंत मला माझ्या वरिष्ठांकडनं त्या पद्धतीचे निर्देश येत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही युती धर्म आमच्याकडनं मोडला जाणार नाही. मी फक्त दोनच गोष्टी की चंद्रकांत दादांनी जो गौतमी पाटीलच्या विषयात फोन केला तो सर्वसामान्य रिक्षा ड्रायव्हर आणि त्याच्या कुटुंबाला न्याय देण्याकरता केला आणि कुठल्याही गुंडाला चंद्रकांत दादा असेल किंवा भारतीय जनता पार्टीतला कुठलाही कार्यकर्ता, पदाधिकारी, नेता हा कुठल्याही पद्धतीचा हस्तक्षेप न करता पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अतिशय कडक कारवाई त्यांच्यावर चालू आहे आणि ती तशीच अव्याहतपणे चालू राहणार आहे.
तुम्ही म्हणताय की पक्षाकडनं जोपर्यंत निर्देश येत नाहीत तोपर्यंत बोलणार नाही, पण आज तुम्ही जो माध्यमांशी संवाद साधताय ती एक बाजू, पण पुण्यातल्या गुन्हेगारीवर भाजपचे युतीचे 7 आमदार आहेत, आतापर्यंत कोणी अशी ठोस भूमिका घेताना दिसत नाही. कुठेतरी पुण्यातलेच भाजपचे सत्ताधारी आमदार कमी पडताना दिसत नाहीत का? आज तुम्ही तुमच्या नेत्याची बाजू मांडण्यासाठी इथे आलात, तुम्ही म्हणताय मी चंद्रकांत पाटलांवर जे आरोप लावलेले आहेत ते खोडतोय, पण गुन्हेगारी असेल किंवा इतर ज्या सगळ्या गोष्टी आहेत, विकास मुद्दे तर बाजूला राहत आहेत, त्याच्यावर कोणी बोलत नाहीये, पण या सगळ्या गोष्टींवर धोरणात्मक भूमिका घेण्याची एक गरज तुम्हाला म्हणजे पर्सनली घेऊ नका, पण 7 आमदारांना किंवा खासदारांना, राज्यसभेच्या खासदार, लोकसभेच्या खासदार, 7 आमदार, सगळंच तुमचं आहे, तरी या भूमिका घेताना कुठेतरी कमी पडताना वाटत नाही?
नाही, या पद्धतीने शासन शासनाच्या पद्धतीने काम करतंय. ज्या पद्धतीने शहरीकरण वाढतंय, हे वाढत असताना काही प्रमाणात गुन्हेगारी ही घडती आहे, परंतु त्या गुन्हेगारीवर योग्य ती कार्यवाही पोलीस प्रशासनाकडनं त्वरित होतीये. आज आपण हा शासनाचा प्रयत्न 100% राहील. आम्ही सुद्धा प्रयत्नशील राहू की भयमुक्त, गुन्हेगारी मुक्त शहर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. परंतु ज्या पद्धतीने शहरीकरण वाढतंय, काही ठिकाणी गुन्हेगारी आता 100% त्याचा बिमोड करण्याचा प्रयत्न करू, परंतु जर आपण बघितलं तर गुन्हेगारी ही एक प्रवृत्ती आहे, ती काही 100% नष्ट कधी होत नाही. परंतु मागं मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा याच पद्धतीने सांगितलं होतं की त्यांना लवकरात लवकर त्या गुन्हेगारांना कडक शिक्षा होईल, पुढे गुन्हेगाराला धजावणार नाही, ह्या पद्धतीच्या ॲक्शन्स ह्या घेण्याकडं शासनाचा कल आहे. आणि ज्या पद्धतीचे न्यायव्यवस्थासुद्धा गतिमान करणं असेल, या आपण जर मागच्या वेळेस गुन्हेगारीचा आलेख आपण दाखवला त्यावेळेस जास्तीत जास्त गुन्हेगारांना शिक्षा होण्याकरताचा प्रयत्न आणि त्याचा रेशो ह्या फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये नक्की वाढलेला आपल्याला दिसतो.
शेवटचा प्रश्न, धंगेकरांवरचा जो धंगेकर जे आरोप करतायत ते तुम्ही खोडून काढताय, पण आजही अनेक भाजपचे असे कार्यकर्ते आहेत ज्यांना बोलायचंय पण त्यांना बोलता येत नाहीये. तुम्ही भाजपचे जुने जाणकार नेते आहात, शहराच्या मध्यवर्ती भागात तुमचं एक मोठं नेटवर्क आहे, वलय आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टीबाबत तुमच्या वरिष्ठांशी तक्रार करणार नाहीत का? कारण की आगामी काळ हा सगळा निवडणुकीचा आहे, मध्यवर्ती भागाची जबाबदारी तुम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे, त्यामुळे कुठेतरी ब्रँड डॅमेज करणं, पक्षाची जी प्रतिमा आहे ती कुठेतरी खाली जाताना दिसत नाही का तुम्हाला?
नाही.
त्यामुळे तुम्ही वरिष्ठांना याबाबत चर्चा करणार का?
नाही, मुळात आता ज्या पद्धतीच्या आरोप प्रत्यारोप चाललेले आहेत. हे वरिष्ठांच्या पण निदर्शनास आपल्या माध्यमातून येत असतील. वरिष्ठच आम्हाला त्याच्यातल्या योग्य त्या सूचना करतील, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आणि ज्या पद्धतीने वरिष्ठ आमचे सांगतील त्या पद्धतीने आम्ही त्याच्यात आमच्या पद्धतीचा आम्ही अंमलबजावणी करू.
धन्यवाद. तर आपण बघू शकतोय की चंद्रकांत पाटलांवर धंगेकरांनी जे आरोप केलेले आहेत ते आरोप जे आहेत ते बिनबुडाचे असल्याचं हेमंत रासने आपल्याला सांगतायत. पण येणारा काळ हा सगळा आगामी महापालिका निवडणुकीचा काळ असल्यामुळे महायुतीत पडलेला हा मिठाचा खडा कोण बाजूला करतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. कॅमेरामन किरण काजेसह Akshay Badve, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.